जालना शहरातील गांधीनगर भागामध्ये वर्षानुवर्षे शेजारी राहत असलेल्या दोन कुटुंबामध्ये किरकोळ कारणावरून वाद निर्माण झाला या वादाचे रूपांतर शाब्दिक बाचाबाजीमध्ये होऊन दोन गटांमध्ये राडा झाल्याची घटना चार मार्च रोजी रात्री साडे ते अकरा वाजेच्या सुमारास घडली दोन गटातील या दगडफेकीमध्ये काही वाहनांचे नुकसान झाले असून परिसरामध्ये असलेल्या एका मेडिकल दुकानाचीही तोडफोड झाल्याची प्राथमिक माहिती आहे दरम्यान घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी आपल्या फौज फाट्यासह हो, घटनास्थळी धाव घेत नागरिकांना शांत केले पोलिसांनी दोन्ही गटातील नागरिकांना शांत केले असून गांधीनगर परिसरामध्ये सध्या शांतता असून या दगडफेकीमध्ये एक जण किरकोळ जखमी असल्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार वंसल यांनी सांगितले याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया गांधीनगर एरियामध्ये सदर बाजार पोलिसांच्या हद्दीत दोन शेजारी शेजारी राहणार आहेत कुटुंबामध्ये किरकोळ कारणावरून वाद झालेला आहे अंदाजा पुण्याचा दहा वाजताची घटना आहे ज्यामध्ये दोघा साईडचे काही यंग पोरामध्ये किरकोळ मारामारी आणि त्याच्यानंतर दगडफेक दोघा साइडचे लोकांनी केला अशी घटना घडलेली आहे हा दोन कुटुंबाचा झालेला वाद आहे दोघे एक दुसऱ्याच्या शेजारी राहणार आहे आणि पण एक फॅमिली त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाची आणि एक हिंदू समाजाची आहे ण्याच्यामध्ये कुठलाच प्रकारचा जातीय रंग किंवा जातीय कारण नाही आहे दोन पोरांची यंग पोरांची सुरुवात झालेली भांडण आणि त्यामध्ये दोघे कुटुंबाचे लोकांनी मित्रांनी आपसात भांडण केलेली अशी घटना आहे दोघा साईडची तक्रार घेऊन पोलीस पुढची कारवाई करत आहे दोघे साईडचे जो कोणी याची बदमाशी केली आहे त्याच्यावर स्ट्रिक्ट ॲक्शन पोलीस घेणार आहे आणि कुठल्याच प्रकारची कोणालाही चालना शहराची कायदा सुव्यवस्था आणि शांतता बिघडून आम्ही देणार नाही काही काही हॉस्पिटल ऍडमिट आहे असा समजलेला आहे आमचे अधिकारी वगैरे गेले त्याचे स्टेटमेंट घेण्यासाठी पण कोणी गंभीर असा काही जखमी आतापर्यंत माहिती नाही पडलेली आहे त्यांच्या आपसातच त्यांनी एक दुसऱ्याचे घरावर दगड किंवा गाडीवर दगड मारला असा झालेला आहे त्याप्रमाणे आम्ही सगळे सेक्शन लावून स्ट्रॉंग कारवाई करणार आहोत सध्या एकदम शांतता तुम्ही बघू शकता ते नाती आहे आणि पूर्ण मोहला मध्ये सुखसुगाट आहे एक व्यक्ती पण तुम्हाला दिसत नसेल आपण पण बघू शकतात आणि पण जो कोणी आहे त्या केली ही मस्ती अननेसेसरी त्याच्यावर स्ट्रॉंग शोधून कारवाई पोलीस करणार आहे नागरिकाला काय आव्हान करणार नागरिकाला एकच आव्हान आहे की हे दोन कुटुंबाचं भांडण आहे काही जातीय रंग नाही काय हिंदू मुस्लिम रंग नाही पण आणि ज्यांनी हे मस्ती केली आहे त्याच्यावर आम्ही ऍक्शन घेणार